ताजा घडामोडींसाठी स्वाानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा संपूर्ण महाराष्ट्रात शिक्षण महर्षी म्हणून नावाजलेले शिवाजीराव जोंधळे यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या नावे असलेल्या स्थावर व जंगम मालमत्तांवर ताबा मिळवण्यासाठी खोटे मृत्यूपत्र तयार करून मालमत्ता हडप करण्याचे षडयंत्र उघड झाले मुंबई येथील आजाद मैदान पोलीस ठाण्यात शिवाजीराव जोंधळे यांची पहिली पत्नी वैशाली जोंधळे मुलगा सागर जोंधळे मांडवकर नोटरी वकील टी सी कौशिक फिटनेस सर्टिफिकेट देणारे डॉक्टर अरुण भुते मृत्यूपत्राचे साक्षीदार किशोर जोंधळे चैतन्य बडवर यांच्यावर गंभीर गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे शिवाजीराव जोंधळे यांची मुलगी वर्षा शिवाजीराव जोंधळे या आसनगाव येथील विघ्नहर्ता ट्रस्टच्या अध्यक्ष असून त्यांच्या माध्यमातून आसनगाव कॉलेजमध्ये मा हजारो विद्यार्थी शिक्षण घेत आहेत गुरुवारी संध्याकाळी आसनगाव येथे त्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही धक्कादायक बाब उघड केली आहे बघूया काय खुलासा केलाय वर्षा जोंधळे यांनी वर्षा शिवाजीराव जोंधरे शिवाजीराव जोंधळ्यांची दुसरी पत्नीची मुलगी माझे वडिलांची जी पहिली पत्नी होती वैशाली जोंधळे त्यांची मुलं सागर जोंधळे व देवेंद्र जोंधळे ह्यांच्यासोबत मागच्या वीस ते पंचवीस वर्षापासून त्यांचे बिलकुल पटत नव्हते त्यांच्यामध्ये खूप वाद होते दोन हजार जेव्हा माझा जन्म झाला नाईन्टीन नाईन्टी टूमध्ये तेव्हापासून माझे बाबा माझ्यासोबत राहत आहे माझे बाबा जेव्हा दोन हजार सहामध्ये त्यांचे जे एस एस जोंधळे कॉलेज पॉलिटेक्निक इथे आहे तिथे बसून ते कर्मचाऱ्यांची बदला करत होते तेव्हा त्या ते तिघांनाही माझ्या बाबांचा खूप राग आला माझ्या बाबांना त्यांनी बाहेर खेचत आणलं व सगळ्या कर्मचाऱ्यांसमोर त्यांना लाताबुक्क्यांनी खूप मारलं ला। त्यावेळेसच माझ्या बाबांनी ठरवलं की असे मुलांसोबत मला राहायचंच नाही आहे जे स्वतःच्या बाबाला एवढं लाताबुक्क्यांनी सगळ्यांसमोर मारतायत म्हणून त्यांनी त्यावेळेस ते ठरवलं की मी आता या फॅमि फैमे, फर्स्ट फॅमिलीसोबत काही नातं ठेवणार नाही आणि मी त्या कॉलेजमध्ये पण कधी पाऊल ठेवणार नाही म्हणून दोन हजार सहापासून माझ्या बाबांनी त्या कॅम्पसमध्ये कधीही पाऊल ठेवलं नाही माझ्या बाबांनी त्यावेळेस ठरवलं की मी आता एक नवीन संस्था स्थापन करणार आहे म्हणजे विघ्नहर्ता ट्रस्ट विघ्नहर्ता ट्रस्ट त्यांनी स्थापना केली आणि हे जेवढे कॉलेजेस आहेत ते विघ्नहर्ता ट्रस्टच्या आतमध्ये आहेत विघ्नहर्ता ट्रस्टमध्ये जेव्हा हे कॉलेजची डेव्हलपमेंट केली ती माझ्या बाबा आणि माझ्या आईने मिळून केली माझी आई आय आय टी रुडकीमधनं शिकलेली आहे माझे बाबा जेव्हा हे सगळं कामं करत होते तेव्हा त्यांच्या मुलांनी त्यांच्यावरती खोटे फायरिंगची केस खोटी बलात्काराची केस खोटी बाल लैंगिक केस ह्या सगळ्या केसेस केल्या आणि त्यांना खूप मानसिक त्रास दिला त्याच्यातनंही माझ्या बाबांना निर्दोषमुक्त झालेली आहे त्याचेही आपल्याकडे पुरावे आहेत माझे बाबा हेव ते लोक एवढ्यातच नाही थांबले तर जे समर्थ समाजमध्ये माझे बाबा प्रेसिडेंट होते तेव्हा त्यांनी ठरवलं की आपल्या हे प्रेसिडेंट पदापासनं शिवाजीराव जोमर यांना काढून टाकायचं म्हणून त्यांनी एक खोटी प्रोसिडिंग बुक बनवली ट्रस्टची खोटी प्रोसिडिंग बुक बनवून त्यांनी ती चॅरिटीला सबमिट केली जेव्हा माझ्या बाबांना या गोष्टीचं माहीत पडलं त्यांना खूप राग आला या गोष्टीचा म्हणून त्यांनी लगेच हायकोर्टात धाव घेतली आणि हायकोर्टातनं धाव घेता हायकोर्टाने सी आय डी मार्फत त्याची चौकशी व्हावी म्हणून असा आदेश दिला सी आय डीने जेव्हा पूर्ण चौकशी केली त्याच्या अंती त्याच्यात नि निगु, निघून आलं की त्यांनी फ्रॉड केला आहे आणि त्यांच्यावरती चार्जशीट ही दाखल झाली ही ती चार्जशीट ते लोक बाबांना म्हणजे एवढा त्रास दिला त्यांनी माझे बाबा हयात असतापर्यंत त्यांच्यावरती पन्नास ते अधिक सिव्हिल आणि क्रिमिनल के खोट्या केसेस माझ्या बाबांवरती टाकलेले होते त्यांनी लोकांनी मग दोन हजार बावीसमध्ये त्याचीही एक शॉर्ट समरी आहे ज्याच्यात लिहिलेलं आहे की माझ्या बाबांवरती त्यांनी किती केसेस खोट्या केसेस सिव्हिल आणि क्रिमिनल केसेस टाकलेले आहेत मग दोन हजार बावीसमध्ये माझ्या बाबांना लिव्हर कॅन्सर डिटेक्ट झाला तेव्हा माहिती होतं माझ्या बाबांना की बाबा हयात असतानाच बाबांना किती या लोकांनी छळलं आणि किती त्रास दिला आहे तर त्यांना माहिती होतं की त्यांचं काही बरं वाईट झालं तर ते माझ्या दुसऱ्या कुटुंबालाही जगून देणार नाही म्हणून त्यांनी एक रेजिस्टर्ड विल बनवली ही ती रेजिस्टर्ड विल आहे त्यातही तुम्ही बघतील आतमध्ये तर माझ्या बाबांनी एट्टी पर्सेंट ऑफ प्रॉपर्टीज ही त्यांनाच दिलेली आहे फर्स्ट फॅमिलीलाच दिलेली आहे त्याच्यामध्ये मग बाबा लिवर कॅन्सरचा आजार त्यांचा वाढत नंतर शेवटी शेवटी एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी त्यांना ग्लोबल हॉस्पिटल परेल इथे ॲडमिट करावं लागलं या आजारामुळे जेव्हा ते ॲडमिट होते अठरा एप्रिल अठरा पण नाही बोलू शकत आम्हाला सतरापासून खूप हॅरॅसमेंट चालू केली त्यांच्याकडनं पण अठरा एप्रिलला तर त्यांनी आम्हाला फोन करून धमकवलं फर्स्ट फॅमिलीने सागर झोनळे आणि अनूप डोंगरे म्हणून त्यांनी मला धमकवलं की जे बाबाचेकडे समर्थ समाज ट्रस्ट आहे त्याचे जे गाड्या आहेत आणि जे, आहे जे त्यांचे प्रोसिडिंग बुक आहे ते आम्हाला आत्ताच्या आत्ता आणून दे नाहीतर आम्ही तुझ्या आणि तुझ्या फॅमिलीवरती एफ आय आर करू आणि तुम्हाला जेलमध्ये टाकू तेव्हा मी ऑलरेडी खूप घाबरलेली होती कारण माझे बाबा व्हेंटिलेटरवरती होते आणि म माझा तेव्हा सहा महिन्याचा बाळ होता मी एक नर्सिंग मदर होती त्या ते सिच्युएशनला तेव्हा माझ्या बाबांना एवढं मला टेन्शन असूनही की मी रात्री एक वाजता विष्णूनगर पोलीस स्टेशनच्या बाहेर जाऊन त्यांना त्यांच्या गाड्या आणि त्यांना त्यांच्या प्रोसिडिंग बुक सबमिट केलं तुम्ही जसे या फोटोमध्ये बघतायत की विष्णूनगर पोलीस स्टेशनच्या आत सागर झोंदळे उभा आहे आणि मी सगळी बाहेर उभं राहून त्यांना त्यांच्या गाड्या आणि प्रोसिडिंग बुक देते आणि मी त्यांना विनंतीही केली होती की जोपर्यंत माझे बाबा हयात आहे आणि ते बाबांच्या कस्टडीमधले डॉक्युमेंट्स आहे आणि गाड्या आहेत जर माझ्या बाबांचा काही बरं वाईट झाला तर मी नक्कीच देईन तुम्हाला तुमच्या गोष्टी पण त्यांनी ते ऐकलं नाही आम्हाला खूप फोन करून करून धमकवल्या की तू आणून दे नाही तर आम्ही तुझ्यावरती एफ आय आर करतो आणून दे नाही तर मी तुझ्यावरती एफ आय आर करतो मी एवढी घाबरलेली होती की शेवटी मी एक वाजता जाऊन दिलं विष्णूनगर पोलीस स्टेशनचे लोकही ते बघत होते पण कोणीही ऑब्जेक्शन घेतला नाही की तुम्ही एक रात्री एक वाजता एका मुलीला बोलवता आहेत आणि तुमच्या पोलीस स्टेशनच्या बाहेर हे सगळं कामं चालू आहेत जब की सागर जोमणे हा पोलीस स्टेशनच्या आतच उभा होता तर तेव्हा या सगळ्या गोष्टी मला बिलकुल पटले नाहीत त्याची आमच्याकडे कॉल रेकॉर्डिंगही आहे तेही तुम्ही ऐकू शकतात काय माहिती ट्वेंटी ट्वेंटी फोरला ला, ला माझे बाबा शेवटी रात्री त्यांचा निधन झाला तेव्हा त्यांना अग्निही दिली नव्हती माझ्या बाबांना त्या लोकांनी आमची जी ट्रस्टची मालशेस घाटमध्ये जागा आहे तिथेही जो आमचा केअरटेकर होता त्यालाही त्यांनी फोन करून धमकवलं की ती जागा सोड नाहीतर आम्ही आम्ही माझी माणसं पाठवतो आहे त्यांना ती जागेची तावी देऊन टाक आणि ती जागा सोडून दे अग्नी ही नव्हती दिली माझ्या बाबांना त्यावेळेस त्याची पण आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे कोण बोलतोय केस एकदम हेच आलेली आहे थोड्या म्हणजे पर आता म्हणजे आमच्या सगळ्या अंत्यविदेच्या वगैरे तयार सुरू झालेल्या तर एक खाली ताळे लाव तू बस तिथं तुला असं वाटत असेल बाबा माझ्या पुरीला प्रॉब्लेम करतील तुला गावाला जायचंय सोडून तर गावाला जा सोडून पण मी माझे काही माणसं पाठवतो ते तिकडे थांबतील आणि ताळ बदलून घेतील ही सिच्युएशन तेव्हा होती माझ्या बाबांना जेव्हा अग्निही दिलं नव्हतं आपण सगळे तेव्हा टेन्शनमध्ये असतो की आपल्या बाबांचं काहीतरी झालेलं आहे आणि हे, हे लोक तेव्हा प्रॉपर्टीवरती कब्जा करण्याच्या तयारीत होत्या सगळ्या त्याच्यानंतर जेव्हा एक दोन दिवसानंतर त्यांनी परत जे बाबांची कल्याण माझ्या बाबांच्या आणि माझ्या ताब्यातली जी, जी कल्याणमधली जागा होती चिकनघर इथे तिथेही अनूप डोंगरे आणि काही पोलिसांच्या साहाय्याने तिथेही कब्जा केला आणि तीही जागा घेऊन टाकली त्यांनी त्याच्यानंतरही त्यांना चेन्नई भेटला म्हणून मा मला कॉल केला त्यांनी परत की ते तुझ्या बाबांच्याकडे तुझे पर्सनल बिलॉंगिंग्स आहेत पर्सनल बिलॉंगिंग्स म्हणजे माझ्या बाबांच्या घड्याळ बाबांचे फोन बाबांच्या अंगठ्या ते आम अंग आ, ते आम्हाला देऊन टाक नाहीतर आम्ही परत तुझ्यावर एफ आय आर करतो आणि तेव्हा अनुप डोंगरीनी मला एक स्टेटमेंट दिला की सगळे आय एस आय पी एस लॉबी आणि सगळे पॉलिटिशियन्स हे माझ्या खिशात आहेत आणि माझ्या सगळ्यांसोबत खूप चांगले संबंध आहे तू कुठेही जा तू काही कर तुझं एकही स्टेटमेंट ते घेणार नाही आणि तुला कोणीही एंटरटेन करणार नाही आहे तुझी तक्रारही कोणी घेणार नाही आहे तेव्हा मी खूप घाबरलेली होती मग मी जेव्हा माझ्या घरात हे विषय सांगितलं माझ्या घरातल्यांनी सांगितलं की नको आपण त्याला काही गोष्टी द्यायच्या नाही आहेत ह्याच्यावरती आणि मी पण ठरवलं की मी आता कुठलीही गोष्ट देणार नाही कारण मी पण त्यांची एक लिगल हायर आहे आणि मी पण त्यांची मुलगी आहे मग त्यांनी अनुप डोंगरेनी परत माझ्या भावाला संध्याकाळी फोन केलं आणि त्यालाही धमकवलं की आमचे पर्सनल बिलॉंगिंग नाहीतर आम्ही तुमच्यावरती एफ आय करतो ही त्याची रेकॉर्डिंग ठीक आहे ठीक आहे आम्हाला पण पर्सनल बिलॉंगिंगसाठी एफ आय लागेल ते लोकांनी जे मालशेस घाटात परत आमची जी जागा आहे ट्रस्टची जागा तिथे आमचे जे केअरटेकर राहत आहेत तिकडे देवेंद्र जुनवे व त्यांचे काही साथी शस्त्र घेऊन गेले आणि तिथेही त्यांनी मारहाण केली लोकांना ती जागा फक्त घेण्यासाठी तेव्हा तिकडे जे कर्मचारी होते त्यांनी त्याच्यावरती खूप ऑब्जेक्शन घेतलं आणि त्यांना ती जागा घेऊन दिली नाही मारहाण खूप केस झाली त्यांच्यामध्ये मग तेव्हा त्या ते ते कर्मचाऱ्या लोकांनी लगेच पोलिसांना कॉल केलं पोलीस तिकडे आले आणि पोलिसांनीही त्यांच्यावरती एफ आय आर लॉन्च केली एफ आय आरमध्ये दे देवेंद्र झोनरे आणि त्यांचे काही साथी होते जे त्यांचे जे साथी होते ते चार ते पाच दिवस पोलीस स्टेशनमध्ये जेलमध्ये पण राहिलेले आहेत ही त्याची एफ आय आरची कॉपी आहे जेव्हा या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांना माहीत पडलं की आपल्याला कुठलीही गोष्ट फिजिकली एवढा इझिली घेता येत नाही आहे तेव्हा त्यांनी अनूप डोंगरे वैशाली झोंदळे सागर झोंदळे आणि देवेंद्र झोंदळे या सगळ्यांनी मिळून ठरवलं की आपण शिवाजीराव झोंधळे जे माझे बाबा आहेत त्यांची एक खोटी मृत्यूपत्र बनवायची खोटी विल बनवायची म्हणून त्याकरता त्यांनी एक एक्स वाय झेड पर्सनच्या नावाचं स्टॅम्प पेपर घेतला पाचशे रुपयेचा स्टॅम्प पेपर घेतला आणि त्याच्यावरती त्यांना जी विल पाहिजे ती पूर्ण त्यांनी त्याच्यावरती प्रिंट केली आणि माझ्या बाबांच्या सगळ्या खोट्या सह्या मारल्या त्याच्यावरती आणि अंगठाही पुसट मारलेला आहे त्याच्यावरती पूर्ण ह्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्यावरती केलेल्या गोष्टी आहेत अंगठाही पुसट आहे पूर्ण मग हे जेव्हा मला माहीत पडलं तेव्हा मी हे लोकांनी ही जी विल आहे त्याचा वापर करून संगमनेरमध्ये जे जागा आहेत माझ्या बाबांच्या होत्या त्याच्यामध्येही त्यांनी सात बारे बदलून घेतले या खोट्या विलच्या आधारित हे सात बारे आहे शासनाची फसवणूक केली यांनी ह्या गोष्टींमध्ये हे सगळे सात बारे आहेत जे त्यांनी बदललेले आहेत तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा मला माहीत पडल्या तेव्हा मी ठरवलं की आता मी दबणार नाही आणि मी या गोष्टींच्या मुलापर्यंत जाणार आहे म्हणून मी एका माझ्या कर्मचारीला या गोष्टीसाठी अपॉइंट केलं त्यांना सांगितलं की जे नोटरी करणारे माणसं आहेत ॲडव्होकेट डॉक्टर टी सी कौशिक जे फोर्टला बसतात तुम्ही त्यांच्या त्यांना भेटा आणि जरा माहिती काढा त्यांच्यावरती आपण एक स्ट्रिंग ऑपरेशन करू म्हणून त्यांनी पण मला मदत केली त्यांनी एक एक पेपर घेऊन गेले ॲफिडेविट करण्यासाठी राहुल पाटील नावाचा आता तुम्ही बघा तर राहुल पाटीलचं त्यांनी ॲफिडेविट केला एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसला आणि त्याची डेथ झालेली आहे दोन हजार बावीसमध्येच त्याचंही नोटरी आता करून कसं भेटू शकता तुम्ही बघा ते हे त्याचं डेथ सर्टिफिकेट आहे आणि ही त्याची नोटरी केलेली आहे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस आणि ते पण त्यांनी केवळ आणि केवळ दोन हजार रुपयासाठी ती नोटरी करून दिली तेव्हा मला नक्कीच संशय झाला की जर टी सी कौशिक हा दोन हजार रुपयासाठी करू शकतो तर नक्कीच त्यांनी माझ्या बाबांचीही खोटी विल बनवली आहे म्हणून मी नी मा जे कर्मचारी अपॉइंट केलेले होते त्यांना मी सांगितलं की प्लीज तुम्ही जाऊन त्यांच्या जे दोन कर्मचारी आहेत त्यांच्यासोबत जे काम करतात त्यांना भेटा आणि त्यांच्याकडनं माहिती घ्या की माझ्या बाबांचं काय यांनी केलेलं आहे जेव्हा त्यांच्यासोबत त्यांनी खूप वेळ भेटून त्यांच्याकडनं विचारपूस केली तेव्हा माहीत पडलं की माझे बाबा आणि दोन्ही विटनेस त्या ठिकाणी फोर्टच्या ठिकाणी गेले नव्हते त्यांनी तिथे नोटरीही केली नव्हती ते जे म्हणजे ते लोक गेले नव्हते तिथे आणि त्यांच्या गैरहजेरीमध्ये ॲडव्होकेट टी सी कौशिकनी ते फक्त आणि फक्त पंधरा हजार रुपयासाठी नोटरी करून दिली जेव्हा त्यांच्या दोन्ही कर्मचाऱ्यांनी त्यांना म्हटलं की साहेब हे खूप सारखी गोष्ट आहे आणि सारखी गोष्ट इझिली कोणीही नोटरी करत, करत नाही तर तुम्ही करू नका आपण ह्याच्यामध्ये फसून जाऊ तर त्यांनी सांगितलं टी सी कौशिकनी त्यांना सांगितलं की तू तुझं काम कर आपल्याला पैसे भेटतात आपल्याला अजून काही कर काय करायचं आहे म्हणून त्यांनी ती नोटरीही करून दिली पण तो माणूस एवढा घाबरलेला होता त्यावेळेस की पुढे जाऊन हे लोक कर्मचाऱ्यांनाच फसवतील म्हणून त्याने एक फोटो काढून ठेवला ज्याच्यामध्ये तुम्ही बघतील त्या फोटोमध्ये की टी सी कौशिकची पण साईन आहे ते पेपर नोटरी पण झाला आहे पण विटनेसेसचे कुठेच सया नाही आहेत ते विटनेसेसची जागाच पूर्ण ब्लँक आहे म्हणजे ही गोष्ट ह्याच्यामधनं कळू नये की ही फॉज होती आणि विटनेसेसनी नंतर सया केलेल्या आहेत ह्याच्यावरती जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी माझ्या डोळ्यासमोर आल्या तेव्हा मी बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र अँड गोवा इथे अप्रोच केलं बार काउन्सिल ऑफ गोवा अँड महाराष्ट्रांना पण मी ह्या सगळ्या गोष्टी दाखवल्या ह्या सगळ्या प्रूफ दिल्या त्यांना ह्या सगळ्या गोष्टींबद्दल त्यांनीही त्यांच्यावरती ॲक्शन घेतली व टी शी टी सी कौशिक ह्यांच्यावरती ॲक्शन घेऊन त्याचं ही रिपोर्ट आहे आपल्याकडे त्याच्यानंतर मी एक अजून प्रयत्न केले की मी जे बाबांची खोटी बिल होती त्याची मी विचार केला की मी ह्याचे जे सया आहेत माझ्या बाबांचे त्याचेही मी फॉरेन्सिक टेस्ट करून बघते त्याचं जेव्हा मी सह्यांच्या फॉरेन्सिक टेस्ट केल्या त्याच्यातही निघून आलं की ते माझ्या बाबांनी सया केलेल्याच नाही आहेत ही साईन खोट्या आहेत मग त्याच्यानंतर बाबांचा जो फोन होता तो माझ्याकडेच होता त्यांचा जो फोन ते वापरत होते त्यावेळेस तर तो, तो फोन माझ्याकडेच होता म्हणून मी त्याचंही फॉरेन्सिक टेस्ट करण्यासाठी फॉरेन्सिक टीमला दिलं आणि त्यांना मी बोलली की ह्यांचं जिओ लोकेशन मला काढून द्या ही विल झालेली आहे तेरा मार्च दोन हजार चोवीसला तर मी सांगितलं की मला ह्याचंही करून द्या म्हणून जेव्हा त्यांनी ते फॉरेन्सिक ह्याचं टेस्ट झालं ह्याचेही रिपोर्ट्स आहेत सगळे त्याच्यामध्ये लि निघून आलं की तेरा मार्चला माझ्या बाबांची सिक्वेन्स होती याप्रमाणे बाबा अकरा साडे अकराच्या दरम्याने डोंबिलीवरनं निघाले आणि ट्वेल्व फॉर्टी एटला ते मुलुंडला आले मुलुंडला जिथे मी राहते तिथेही त्यांच्या जे गेटवरती आमच्या मस्टर असतो तिथेही त्यांच्या गाडीची एंट्री आहे की ते मला भेटायला आलेले आहेत त्यावेळेस मग ते मला भेटले आणि तेव्हा त्यांनी मला म्हटलं दहा पंधरा मिनटं मला भेटले आणि त्यांनी मला म्हटलं की मी माझी जी मुलगी आहे श्वेतांबरी जोंधळे त्यांची फर्स्ट फॅमिलीचीच मुलगी त्यांची त्यांना भेटून मी त्यांच्याकडनं जेवून येतो म्हणून असं बोलून ते माझ्याकडनं एकच्या सुमारास निघाले आणि वड्यालाला गेले तिच्याकडे जेवायला वड्यालाला ती पोचले असतीच अराऊंड दोनच्या सुमारास तिकडनं तर तीन तीन सव्वा तीनच्या निघाण परत निघाले तिकडनं जेवून आणि ते परत साडेतीन पावणे चार त्यांनी चारच्या दरम्यान ते परत मुलुंडला माझ्या लोकेशनवर आले ह्याच्यामध्ये तुम्ही दिसत आहेत की ते माझ्या मुलासोबत खेळत आहे म्हणून मी ॲक्च्युली ती फोटो काढली होती कारण ते माझ्या मुलासोबत खेळत आहेत टाईम पण तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये चार वाजून चार मिनटं तेरा मार्च दोन हजार चोवीस तसंच ते निघताना माझे बाबा अराऊंड पाचच्या सुमारास निघाले ते पण ॲक्च्युली माझ्या बाळासोबत त्यांनी बा बाळा खेळत होता त्यांच्यासोबत हसत होता म्हणून मी ती पण फोटो काढली ती पण तेरा मार्च फोर फिफ्टी वनला ते माझ्या घरातनं निघाले आणि तिकडनं निघून ते लगेच डोंबिलीला गेले आणि डोंबिलीला त्यांची एक ट्रस्टची गाडी आली होती त्याची ती पूजा करताय ती पण सहा वाजून नाईनटीन मिनिटाला तेरा मार्च दोन हजार चोवीस जे ह्या सगळ्यांनी स्टेटमेंटमध्ये सांगितलं आहे सगळ्या गोष्टी आहेत की ते साडेतीन ते चारच्या दरम्यान ह्या लोकांनी ही गोष्टीची नोटरी केली आणि दोन ते अडीचच्या च्या दरम्याने जे फिटनेस सर्टिफिकेट लागतो विलला ते डॉक्टर अरुण भुते जे कुर्लाला असतात त्यांच्याकडनं काढलेली आहे त्यांनी ती तर मला ह्या ह्याच्यामध्ये कळत नाही जर ते साडेतीन ते चार चार वाजता माझ्याकडे तर हे कसं पॉसिबल आहे की ते चार वाजता फोर्टला असून ती विल नोटरी करतील आणि वडालाला जेव्हा ते त्यावेळेस जेवतायत तर ते दोन अडीचच्या सुमारास कधी ला ते कुर्लाला जातील आणि कधी जेवतील तेच त्यांच्या जिओ लोकेशनमध्ये पण ह्याच सगळ्या लोकेशन्स आले आहेत त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा माझ्याकडे सगळ्या पुरावे इकट्ठा झाले मी आझाद मैदान पोलीस स्टेशनला धाव घेतली आणि आझाद मैदान पोलीस स्टेशनला त्यांची कंप्लेंट केली तर तक्रार केली मी थर्टी फर्स्ट ऑक्टोबर दोन हजार चोवीसला मग सगळ्यांचे स्टेटमेंट झाले सगळ्या प्रोसिजर केल्या सगळ्या गोष्टी झाल्या त्याच्यानंतर जेव्हा त्यांना माहीत पडलं की आता त्यांच्यावरती एफ आय आर होणार आहे सागर झोंडळे देवेंद्र झोंधळे वैशाली झोंदळे आणि अनूप डोंगरे या लोकांना जेव्हा कळलं की यांच्यावरती एफ आय आर होते तेव्हा त्यांनी माननीय हायकोर्टात अप्रोच केलं की ही जी केस आहे ती हा पोलीस पुलीस स्टेशन जिथे डोंबिवली इथे ट्रान्स्फर करण्यात यावी आता माझा पहिला प्रश्न हा असतो मग की त्यांनी विष्णूनगर पोलीस स्टेशनलाच का मागणी केली कारण विष्णूनगर पोलीस स्टेशन हे डोंबिवलीमध्ये आहे आणि डोंबिवलीमध्ये ते कुठल्याही थरला जाऊन कुठल्याही गोष्टी मॅनेज करू शकतात ते आणि कसंही मॅनेज करू शकतात म्हणून त्यांचं हे होतं की आम्हाला तिकडेच पाहिजे ती केस म्हणून त्यासाठी त्यांनी माननीय हायकोर्टात अप्रोच केलं माननीय हायकोर्टांनी पण ते फेटाळून काढलं आणि माननीय हायकोर्टांनी त्यांना म्हटलं की आरोपींना काय हक्क बोलायचं की तुम्ही हे केस इथे ट्रान्सफर करा म्हणून ती झाली नाही आणि माननीय हायकोर्टांनी पण पोलिसांना आदेश दिला की तुम्ही तुमची चौकशी चालू ठेवा त्याच दिवशी रात्री नऊ वाज नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला त्यांच्यावरती त्या सगळ्यांवरती एफ आय आरही दाखल झालं त्याच्यामध्ये सगळे जे आहेत ते सागर झोंधळे देवेंद्र झोंधळे वैशाली झोंधळे आणि जे विटनेसेस आहेत किशोर झोंधळे आणि चैतन्य बडवर आणि जे डॉक्टर होते ज्यांनी त्यांना मेडिकल सर्टिफिकेट दिला डॉक्टर अरुण भुते आणि जे त्यांचे करणारे आहेत नोटरी करणारे ॲडव्होकेट डॉक्टर टी सी कौशिक आणि जे त्यांचे ॲडव्होकेट होते निलेश बडवर या सगळ्यांवरती माणगावकर आय सॉरी माणगावकर निलेश माणकर ह्या सगळ्यांवरती एफ आय आर त्या दिवशी दाखल झाली आता आणि हे सगळे जे आहेत ते पूर्ण कलम त्यांच्यावरती लागलेले आहेत आता मी एवढ्या वेळपासून एक अनूप डोंगरे म्हणून नाव घेत होती अनूप डोंगरे म्हणजे माझा बाबांचा तो पी ए होता दहा ते पंधरा वर्षापासून तो माझ्या बाबांकडे होता जेव्हा माझे बाबा हयात होते तेव्हा माझ्या बाबांकडे माझ्या बाबांनी ॲक्च्युली खूप चांगले सोशली पण आणि एज्युकेशनल वाईज पण माझ्या बाबांनी खूप मोठे मोठे कार्य केलेले आहेत त्याच्यामुळे माझ्या बाबांचं आय एस आय पी एस लॉबी झाले पॉलिटिशियन झाले त्यांच्यासोबत खूप चांगले संबंध होते आणि या गोष्टींमुळे तो पी ए असल्यामुळे माझ्या बाबांचा त्याचेही त्यांनी संबंध या सगळ्या लॉबींसोबत खूप चांगले करून घेतले आणि माझ्या बाबा जेव्हा व्हेंटिलेटरवर गेले तो त्या क्षणी फर्स्ट फॅमिलीला जाऊन भेटला आणि त्यांनी आमची सगळ्या आय एस आय पी एस लॉबींकडे आमची खूप बदनामी केली पॉलिटिशियन्स असू दे सगळ्यांना जेवढे पण हायर अथॉरिटीज आहे आमची खूप बदनामी केली आमचं आम आमच्याबद्दल त्यांना खूप मिसगाईड केलं आणि अनूप डोंगरे जेव्हा माझे बाबा होते जिवंत तेव्हा तो वकिलांकडे जाऊन नेहमी एक गोष्ट बोलायचा जी गोष्ट आम्हाला आत्ता माहीत पडली आमचे वकील आम्हाला सांगतात की अनूप डोंगरे त्यांच्याकडे येऊन नेहमी म्हणायचा की ह्या जे दोन फॅमिली आहेत त्यांच्यामध्ये भांडण नेहमीच चालू राहायला पाहिजे जर ह्यांचे भांडण थांबले तर आपले खिशे कसे भरणार म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केला की ह्यांचे कधी भांडण थांबावे नाही आणि त्यांनी स्वतःचे खिशे भरून घेतले तुम्ही इमॅजिन करू शकता जेव्हा माझ्या तो बाबां माझ्याकडे कामाला होता तो बाबांकडे तेव्हा त्याची सॅलरी पंधरा ते वीस हजार रुपये असेल तो वर्षातले चार फॉरेन ट्रिप करायचा त्यावेळेस आणि त्यांनी डोंबिलीत ही दोन तीन घरं घेतलेले आहेत त्याला जुन्नरमध्येही त्याने एक मोठा बंगला बांधून घेतला आहे या सगळ्या गो गोष्टी एवढ्याशा सॅलरीमध्ये पॉसिबल नाही आहे म्हणजे ह्याच्यातनच कळून येतं की त्यांनी काय केलं आणि काय नाही केलं आहे आता आत्ता पण तो तीच गोष्ट आहे त्यांच्याकडे जाऊन त्यांनाही मिसगाईड करतो उलटा ह्या गोष्टी मी तर बोलेन वैशाली झोंड्रे सागर झोंड्रे आणि देवेंद्र झोंड्रे यांना कळावी की तो त्यांचा पण मिस वापर करतोय त्यांना मिसगाईड करतो आहे आणि फक्त आणि फक्त स्वतःचे खिशे भरून घेतो तो त्याचा उद्देशच तो आहे त्याच्यासाठीच तो आतापर्यंत हे करतो आहे माझ्या बाबांच्या तर दोन मुली आहेत वैष्णवी गायकवाड आणि श्वेतांबरी जोंधळे माझ्या बाबांचं ना पहिल्यापासून मुलींमध्ये खूप खूप म्हणजे खूप जीव होता म्हणून ह्या विलमध्ये पण ते बेनिफिशरी आहे पण माझ्या बाबांच्या म्हणण्याप्रमाणे आणि माझ्या बाबांनी कधीही मुलींना कधी या गोष्टींमध्ये पुढे येऊन दिलं नाही उलटा मी तर बोलेल त्यांनी स्वतःहून मलाही माझ्या बाबा हयात असतानाही मला कधी पोलीस स्टेशनमध्ये पायऱ्या चढून दिलं नाही त्यांनी तर त्यांनी म्हणजे माझ्या बाबांनी कधी त्यांना नाही केलं म्हणून आम्हीही त्यांना या ह्या एफ आय आरमध्ये त्यांनाही खेचलं नाही आम्हीही त्या द्या दोघी मुलींना बाजू ठेवलं आहे पण हे आम्हीच नाही बोलत त्यांची जी वैष्णवी गायकवाड ती मोठी मुलगी आहे तिचं पण म्हणणं हेच होतं जेव्हा ती माझ्या बाबांशी बोलायची फोनवरती तर तेव्हाच तिथं सागर जोनळे ही नेहमी धमकी द्यायचा आणि ह्याचीही रेकॉर्डिंग माझ्या बाबांच्या फोनमध्ये होती जे तुम्ही आता ऐकू शकता ती स्वतः बाबांशी बोलते तिच्या तुम्हाला माहित नाहीये त्याचं प्लॅनिंग फार भुलतं वेगळे तो बोलतो पण म्हणे पप्पांना जाऊ दे पप्पांना गेलो ना की सगळ्यांना पार मारून टाकायची पाळी आली ना तरी मारून टाकायचं म्हणजे कोणाला तु, तु, आता कळलं इनडायरेक्ट इन समजून जा कोणाला मारून टाकायचं ते तर तो त्यांच्या सकट मलाही मारून टाकेल आणि तुम्ही म्हणजे मारून टाकून तुम्ही ज्याच्या कोणावर नाव ना केलं असेल ते सगळं स्वतःला बळकावून घ्यायचं असं कसं काही घेतील <laughs> आणि तुला लाज वाटते का म्हण पप्पा गेले तर पप्पा गेले तर तुला काही तु, तु, तुझ्या तुझ्या हिमतीवर तू पैसे कमवणं होणं करा माहिती जोनदळ आणि जे काही कमवलं कसं आहे प्लॅनिंग की जोपर्यंत तुम्ही आहात ना तोपर्यंत ह्या केसेस आशात चालू ठेवायच्या काय फरक पडत नाही म्हणे आता आम्हाला सवय झाली केसीची या केसेस आशात प्रॉलॉंग करत राहायचा याचा निकाल कधीच लावायचा नाही आणि मग तुम्ही हे झाले की मग सगळं हे करायचं <laughs> म्हणजे माहिती होत की हे लोक काही सोडणारे नाही आहेत कुठल्याही गोष्टीमध्ये म्हणून माझ्या तुमच्यातर्फे मला एवढं सांगायचं आहे की मला हात जोडून माझी विनंती आहे महाराष्ट्राचे उप मुख्यमंत्री पहिले तर देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री शिंदे अजित अजितदादा या सगळ्यांना की मी तुमची एक लाडकी बहीण आहे माझे बाबा गेल्यानंतर माझ्यावरती खूप त्रास झाला आहे म्हणून मला तुम्ही या सगळ्या गोष्टींपासून रक्षा करा माझी आणि मला या गोष्टींमधनं न्याय द्या माझी डी आय जी मॅडम रश्मी शुक्ला यांच्याकडेही विनंती आहे की म्हणजे हे लोक या थरापर्यंत पण जाऊ शकतात जर त्यांनी माझ्या बाबांवरतीच एवढ्या खोट्या केसेस केलेत आहेत आणि अनुप डोंगरे ने नेहमीच हा एक स्टेटमेंट बोलत राहतो की आय एस आय पी एस लॉबी आणि पॉलिटिशियन्स माझ्या खिशात आहेत तू कुठेही जा कुठेही तक्रार कर तुझं काही होणार नाही आहे तर हे लोक आणि ते बोलत आहेत की मारून टाकतील असे धमक्याही देत आहेत तर ते, ते मला आणि माझ्या कुटुंबाला मारायला किंवा काही गोष्टी काही करायला मागे पडणार नाही म्हणून मला सगळ्यांकडे हीच विनंती आहे की माझी रक्षा करा आणि आम्हाला माझ्या व माझ्या कुटुंबाची रक्षा करा आणि आम्हाला न्याय द्या ब्युरो रिपोर्ट स्वानंद मीडिया शहापूर श्री साई समर्थ एस्ट्रोलॉजर अँड पार्मस्ट पंडित टी एस भट्टर गुरु जी मानसिक कष्ट मानसिक चिंता गृह दोष विद्या धन गृह पीड़ा राजनीतिक शारीरिक पीड़ा विवाह न होना कोर्ट केस प्रेम विवाह लक्ष्मी जी की कृपा संतान सुख विदेशी यात्रा व्यापार प्रगति नौकरी जमीन घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं गुरु जी को आज ही आकर मिलिए साई समर्थ ज्योतिषालय पंडित टी एस भट्टर गुरु जी राम मारुती रोड राजमाता वडापाव बाजू में ठाणे बेस्ट मुंबई मोबाइल नंबर सेवन सेवन जीरो नाइन टू एट टू नाइन डबल सिक्स